नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या 10 जूनमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे गायत्री घरामध्ये सगळ्यांना निर्णय देते आणि त्यानंतर तेजसला सांगते, आता खूप झालं, आता पेपरवर सही कर आणि त्यानंतर मात्र तुझा या घरावरील हक्क सोड. इकडे मात्र आता तेजसची पण मजबुरी झालेली असते, म्हणून आता तो पेपरवर सही करणार इतक्यातच मात्र मानसी तिथे येते आणि त्यानंतर मात्र त्याला थांबवते. पुढे मात्र गायत्री त्याला प्रश्न विचारते की तू कुठल्या हक्काने त्याला थांबवते आहे, तेव्हा ती लगेचच आता गळ्यामध्ये मंगळसूत्र घालते आणि म्हणू लागते की मी ह्यांची बायको आहे आणि या घरावर कुठल्याही लोकांना किंवा कोणालाही वाईट नजर टाकू देणार नाही, बरोबर ना राष्ट्रहित, असं आता ती तेजसला हाक मारते आणि ही लकी चॅम्प आता पूर्ण या घरामध्ये कोणालाही वाईट नजर टाकू देणार नाही, पूर्णपणे त्यांच्या समोर उभी राहणार आहे असं मात्र आता ती गायत्रीला अगदी ठणकावून सांगते. त्यामुळे आता पुन्हा एकदा गायत्रीचा प्लॅन फ्लॉप होतो आणि इकडे मात्र तेजसला मानसीच्या वागण्याचं आश्चर्य वाटतं आणि मानसीने मात्र आता पुन्हा एकदा तेजसची बायको म्हणून स्वतःला सिद्ध केलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.